bhandara जिल्ह्यातील pavni तालुक्यातील भावड गावात श्रद्धा, शांतता आणि सामाजिक सलोख्याला धक्का देणारी घटना घडली आहे. 16 जानेवारी 2026 रोजी रात्री अज्ञात व्यक्तीने भगवान शंकराच्या मूर्तीची तोडफोड करत विटंबना केली. विशेष बाब म्हणजे ही घटना एकदाच नव्हे तर तिसऱ्यांदा घडली असून याआधीही अशाच प्रकारच्या घटना घडूनही आजपर्यंत एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. या सततच्या मूर्तीभंगामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात 17 जानेवारी रोजी भावड येथील संपूर्ण ग्रामस्थांनी मुख्य मार्गावर rastaroko आंदोलन सुरू केले. जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा ठाम इशारा ग्रामस्थांनी दिलाय. या घटनेमुळे गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दरम्यान आरोपी लवकर पकडला नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता असून संपूर्ण तालुक्यात याचे पडसाद उमटू शकतात असा इशाराही ग्रामस्थांकडून देण्यात आलाय.